A I M I एमचा बिहारमध्ये पाच जागांवर दणदणीत विजय, मुकुंदनगरात फटाक्यांचा जल्लोष. A I M I एमचा बिहार विजय, मुकुंदनगरात समीरभाई शेख यांचा जबरदस्त सेलिब्रेशन. बिहारच्या विधानसभा निवडणुकीत ए I am I एमने जबरदस्त शक्तीप्रदर्शन करत तब्बल पाच जागांवर विजयाची नोंद केली आणि या ऐतिहासिक यशाचा झळाळता जल्लोष आज थेट अहिल्यानगरात प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगरमध्ये पाहायला मिळाला. मुकुंदनगरातील ए I am I एमच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात फटाके फोडून जल्लोष केला. परिसरात जय जयकार आणि घोषणांनी माहोल दणाणून गेला. हा जल्लोष sameer bhai friend circle यांच्या वतीने खास आयोजन करून साजरा करण्यात आला. येत्या महानगरपालिका निवडणुकीत मुकुंदनगरातून ए I am I एमचे चार नगरसेवक विजयी होतील, असा दमदार दावा कार्यकर्त्यांनी केला आहे. स्थानिक पातळीवर पक्षाची पकड वाढत असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. विशेष म्हणजे मुकुंदनगर परिसरातून समीर शेख यांच्या मातोश्री सलमा जाकीर शेख या ए I am I एमतर्फे महिला उमेदवार म्हणून रिंगणात उतरतील. त्यांच्या संपूर्ण प्रचाराची धुरा समीर भाई शेख स्वतः सांभाळत आहेत. ए I am I एमचा बिहारमधील विजय आणि अहमदनगरातील मुकुंदनगरचा हा जल्लोष येत्या महानगरपालिका निवडणुकांसाठी A I M I M पूर्ण तयार असल्याची जणू घोषणा करत आहे.
जसं का आपल्याला माहीत आहे का बिहारमध्ये विधान परिषद आमदाराचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शनमध्ये असा बॅरिस्टर असदुद्दीन साहेब साहेब यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये महागठबंधनला आम्ही सहा सीटं मागितले होते, पण त्यांनी दिले नाही. त्याच्या जोरावर असद ओवैसी साहेबांनी तिथं निवड निवडणूक स्वबळावर लढवली. त्या निवडणुकीमध्ये आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे आणि सहा आमचे आमदार तिथं निवडून आलेले आहे. त्या निवडणूक झाल्यामुळं आता आम्ही इथं जल्लोष साजरा करत आहोत आणि यापुढे पण इथं महानगरपालिकेचे इलेक्शन होणार आहे, त्यामध्ये पण एम I am भरपूर पद्धतीने अशी मोठी अ, जी अशी अ, हे करणार आहे. त्याबद्दल आम्ही इथं जल्लोष केलेला आहे.
आज अ, बिहार के अंदर AIMIM ने बहुत बड़ी जीत हासिल की है, पांच सीटों के ऊपर जीत हासिल करके. तो उस बारे में हमारे समीर भाई और मुकुंद नगर के जो भी हमारे चार उम्मीदवार है, उनके तरफ से मुकुंद नगर में और जीत का जश्न मनाया गया और इंशाअल्लाह अभी सब चलती गाड़ी में बैठे गए. अभी AIMIM की गाड़ी ने अभी रफ्तार पकड़ ली है और इंशाअल्लाह चार सीट भी हमारे इस गाड़ी में बैठ के चल जाएंगे, रवाना हो जाएंगे महापालिका की तरफ.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.